कधी कधी आयुष्यातलं सगळ्यात मोठं दुःख आपल्याला सोडून गेलेली व्यक्ती नाही, तर तिच्या नसण्याची सवय असते. तू गेली होती तेव्हा रडणं थांबवलं होतं, पण आतून मी तुटत होतो हे जग काहीच समजत नव्हतं. तू बोलली होती सगळं ठीक होईल, पण खरं सांगू, तुझ्याशिवाय काहीच ठीक नाही माझ्या आयुष्यात. आज तुझं नाव फोनवर दिसलं आणि क्षणभर माझं हृदय धडधडलं, पण तो कॉल तुझा नव्हताच. लोक बोलतात तू पुढे जात राहा, मी क काय सांगू त्यांना, मी पुढे जातोय पण माझं मन तिथेच आहे जिथे तू हसत होतीस, जिथे तू रागवत होतीस. तू बोलायची, तू आहेस ना, मग मला कसली काळजी. मी तुला आजही कमी पडलो नाही, फक्त तुला ते कधी दिसलंच नाही किंवा दिसूनही तू डोळे बंद केलेस. रात्री झोप येत नाही, कारण डोक्यात तुझ्या आठवणी पळत राहतात आणि हृदय फक्त एकच विचार करतं, तू होतीस आणि तूच राहणार.